कटोरी ब्लाऊजचं माप घ्यायचं आहे. कटोरीचं ना, कटोरी सुरू केलं असं. कटोरी ब्लाऊजचं माप घ्यायचं आहे. हे बघा, छाती 36 आहे. हे असं पकडायचं. हे बघा, 36 आहे. त्याच्यानंतर उंची बघायची, उंची विचारायची किती पाहिजे. हे शोल्डरपासून अशी उंची 14.5, 14 पाहिजे, 14. 14 म्हटल्यानंतर आपण 1 इंच वाढवायचं, 15 घ्यायची. त्याच्यानंतर मागील गळा बघायचा. आता उंची 14 आहे, गळा केवढा पाहिजे तुम्हाला?
10.
10. 10 म्हटलं आपण 10.5 गळा घ्यायचा. झालं. त्याच्यानंतर काय करायचं, गळा रुंदी ही नेहमी अडीचच घ्यायची. त्याच्यानंतर शोल्डर 3 घ्यायचं. ज्यांना छोटं हवं असेल त्यांना अडीच घ्यायचं, म्हणजे तयार 2 होईल. मग शोल्डर आता यांचा अडीच आहे म्हटल्यानंतर आपण 3 घ्यायचं. नंतर त्याच्यानंतर पुढील गळा जेवढा त्यांना पाहिजे गळा तेवढाच घ्यायचा पुढील गळा. तर पुढील गळा 6. त्याच्यानंतर मुंडा घेर मोजायचा असा. हे बघा, मुंडा घेरचं फिटिंग आहे 8 इंच. बाही काढताना आपण काढायची 10 इंचाची मुंडा घेर राऊंड टाकताना. त्याच्यानंतर बाही उंची विचारायची किती पाहिजे उंची. तुम्हाला उंची किती पाहिजे? एवढी लांब 10. 10 म्हटल्यानंतर जर साधं ब्लाऊज असलं तर 1.5 इंच वाढवायचं आणि अस्तरचं ब्लाऊज असलं तर अर्धा इंच वाढवायचं. साध्या ब्लाऊजला 1 इंचाची पट्टी येते खाली दुमट पट्टी, आणि अर्धा इंच शिलाईसाठी येते. त्याच्यानंतर काय करायचं, दंडघेर मोजून घ्यायचा. दंडघेर 11 आहे बघा. 11चा हाफ किती झालं, 5.5. 5.5 अधिक 1.5 इंच शिलाई मार्जिनसाठी. त्याच्यानंतर काय करायचं, छाती 34 आहे, सॉरी 36 आहे छाती, तर मुंडा उंची 6 टाकायची. 34 छाती, 36 छाती, मुंडा उंची 6, 32, 30, 28 छातीला 5.5, 5 इंच मुंडा चालतोय. त्याच्यानंतर आता 36चा चौथा भाग काढायचा, काय असेल ते 9 चौक 36 अधिक 1.5 इंच, 10.5 इंच छाती टाकायची घडी पेपरवर टाकताना. त्याच्यानंतर कटोरी काढताना 5.5 किंवा 6 इंचाची कटोरी काढायची 36ची. त्याच्यानंतर कंबर घेर बघायचा. हे बघा, कंबर घेर आहे 30. मग आपलं काय शिलाईसाठी येतेच एक्स्ट्रा, त्यामुळे कमर घेर टाकताना ब्लाऊज तयार झाल्यानंतर कमर घेर 30 इंच टाकायचा, राहिलेलं सगळं फिटिंगमध्ये घालवायचं. आणि बाही उंची 10.5 आहे म्हटल्यानंतर उतार आतल्या साईडचा 3 घ्यायचा, कारण आपल्याला माहिती नसते की अंगावरचं माप कसं घ्यायचं. तर बाही 4 इंच असेल तर उतार आतला 1 किंवा 1.5 इंच येतोय. जर जाड असेल तब्येतीन तर बाही उंची 5 असेल तर 2.5 इंच उतार घ्यायचा, जेणेकरून इथं असं आकसतंय, चुन्या पडत्यात, वरती जाते आतल्या साईडनं ब्लाऊज तब्येत असल्यामुळे. म्हणून काय करायचं, 2.5 इंच घ्यायचं 5 असेल तर. नेहमी बाही उंची घेताना बाही उंचीपेक्षा आतला भाग 3 इंच आला पाहिजे. डन.